नमस्कार मंडळी, कसे आहात? आशा करते की तुम्ही सगळेजण मस्त असाल. तर आज मी फक्त 1 टेबलस्पून इतकं तेल वापरून मस्त टेस्टी अळू वडी बनवणार आहे. आणि मी याआधीसुद्धा अळू वडी बनवलेली आहे, त्याचा व्हिडिओसुद्धा मी अपलोड केलेला आहे. तो जर तुम्ही पाहिला नसेल ना तर नक्की पहा. तर पाहूया ही अळू वडी कशी बनवायची. नेहमीप्रमाणे जसं आपण अळूवडीसाठी पीठ भिजवून घेतो बेसन पीठ, तसंच आपल्याला इथे बेसन पीठ घ्यायचं आहे. तर अंदाजे जितकं बनवायचं त्यानुसार मी इथे 2 चमचे बेसन पीठ घेतले. त्यात घातलेले लाल तिखट, धना पावडर, 1 चमचा जिरे, हळद, चवीनुसार मीठ आणि भरपूर तीळ घालायचं आहे. त्यानंतर चिमूटभर हिंग आणि 2 चमचे आपल्याला यामध्ये घालून घ्यायची आहे साखर. तशी तुम्ही नुसती हिरव्या मिरचीचा ठेचा वापरून सुद्धा करू शकता, पण आपण गुजराती स्टाईलमध्ये करतोय म्हणून मी यामध्ये साखर घातलेली आहे. आता यामध्ये मी अजिबात चिंच किंवा लिंबू वापरलेले नाहीये, कारण ही पानं अजिबात खाजरी नाहीयेत. आणि पानं जर खाजरी असेल ना तर त्यामध्ये लिंबू पिळून घ्यायचं किंवा चिंचेचा कोळसुद्धा घातला तरी चालतो. तर अगदी सिंपल अशी ही गुजराती स्टाईलमध्ये अळू वडी आहे. यामध्ये तुम्ही साखर घालून घेऊ शकता किंवा गूळसुद्धा घालून घेऊ शकता, काहीही घातलं तरी चालेल. आळूची पानं घेताना डार्क हिरव्या रंगाचीच घ्यायची, पोपटी रंगाची अजिबात घ्यायची नाही, कारण ती खाजरी असतात. आणि आता पाणी घालून मध्यमसर असं पीठ आपल्याला भिजवून घ्यायचं आहे, म्हणजे पानाला लावता येईल या पद्धतीने. तर पीठ झालेलं आहे भिजून आणि ते मी आळूची पानं घेतलेली आहे, त्याची सगळी देठं आपल्याला काढून घ्यायची, शिरा वगैरे काढून घ्यायच्यात, म्हणजे आळूच्या वड्या वळताना व्यवस्थित वळल्या जातात. तर सगळ्या पानांची ते देठं काढून घेतलेली आहेत, पानंसुद्धा स्वच्छ धुवून घेतलेली आहेत. आणि आता आपण अळू वडी तयार करून घेऊया. तर एक पान इथे मी उलटं करून घेतलं आहे, त्याच्यावरती थोडंसं पीठ घालून सगळ्या बाजूने हे व्यवस्थित पीठ आपल्याला पसरून घ्यायचं आहे, लावून घ्यायचं आहे. या पद्धतीने एकावर एक पान आपल्याला ठेवून व्यवस्थित असं आळूची वडी तयार करून घ्यायची आहे. हिरव्या मिरचीचा ठेचा वापरून सुद्धा आळूची वडी खूप सुंदर तयार होते, म्हणजे चवीला खूप छान लागते. आणि ही गुजराती स्टाईलमध्ये केलेली आळूची वडीसुद्धा चवीला खूप सुंदर लागते. यामध्ये तेलाचा वापर खूप कमी केला जातो, तरी ही आळूची वडी तेवढीच टेस्टी लागते. आणि सध्या श्रावण महिना चालू आहे आणि श्रावण महिना म्हटलं की बऱ्याच जणांचे उपवास असतात आणि या श्रावण महिन्यामध्ये वेगवेगळे पदार्थ, गोड पदार्थ बनवले जातात. कधी मेथीची भाजी, कारल्याची भाजी, आळूची वडी, खीर असते कधी, म्हणजे असे वेगवेगळे पदार्थ, म्हणजे पंचपक्वानसुद्धा तुम्ही म्हणू शकता, तर ते बनवलं जातं. तर म्हणूनच मी आळूची वडी आज बनवलेली आहे. पण आळूची वडी याआधी आपली जे नेहमीप्रमाणे बनवतात ती मी बनवलेली आहे आणि नेहमीच बनवते, म्हणून ठरवलं की आज जरा वेगळ्या स्टाईलमध्ये, गुजराती स्टाईलमध्ये कमी तेलाची अळू वडी बनवूया. तर एक आळूची वडी ती आपली तयार झालेली आहे व्यवस्थित, तिला रोल करून घेतलेला आहे, तुम्ही पाहू शकता. आता याच पद्धतीने दुसरीही आळूची वडी मी इथे तयार करून घेतलेली आहे. आता ही आपल्याला वाफवून घ्यायची आहे 15 मिनिटं. तर पाणीसुद्धा मी गरम करायला ठेवलेलं आहे. आता ही आळूची वडी आपण व्यवस्थित वाफवून घेऊया. तर इथे मी कढईमध्ये पाणी घातलं आहे, जाळी ठेवलेली आहे, त्यावरती ही आळूची वडी आपल्याला ठेवून द्यायची आहे. आणि मीडियम टू हाय फ्लेमवरती 15 मिनिटं अगदी व्यवस्थित अशी ही आळूची वडी आपल्याला उकडून घ्यायची आहे, अजिबात कच्ची ठेवायची नाही आहे. तर तुम्ही पाहू शकता आळूची वडी आपली व्यवस्थित इथे उकडली गेलेली आहे, कारण पानाचा रंगसुद्धा चेंज झाला आहे. आणि थंड झाल्याच्या नंतर आपल्याला ही कट करायची बरं का, गरम गरम अजिबात कट करायची नाही, कारण त्यामुळे काय होतं की ती तुटते किंवा व्यवस्थित कापली जात नाही, का व्यवस्थित कट होत नाही. तर इथे आळूच्या वड्या ज्या केलेल्या आहेत त्या थंड झालेल्या आहेत आणि आता आपल्याला त्या कट करून घ्यायच्या आहेत.
तुम्हाला जशा आवडतील तशा तुम्ही लांबट आकारामध्ये किंवा गोल आकारामध्ये कट करून घेऊ शकता. तर या पद्धतीने मी ही अळूची वडी कट करून घेणार आहे. अगदी व्यवस्थित उकडली गेलेली आहे, तुम्ही पाहू शकता. आणि तुम्हाला सांगू का, ही अळूची वडी आहे ना अशीच न तळता सुद्धा खायला खूप छान आणि टेस्टी लागते. म्हणजे आपण नेहमीप्रमाणे जशी अळूची वडी तळून घेतो, कुरकुरीत करतो, तशी न करता अशी जरी तुम्ही खाल्ली ना तरी ही अळूची वडी खूप टेस्टी लागते. तर इथे दोन्हीही अळूच्या वड्या मी कट करून घेतलेल्या आहेत, तुम्ही पाहू शकता व्यवस्थित अशी कट करून घेतलेली आहे. आता ही एका प्लेटमध्ये आपल्याला काढून घ्यायची आहे. आता आपण ही अळूची वडी तळून घेणार नाही आहे. तर तुम्ही पाहू शकता एका प्लेटमध्ये मी काढून घेतलेली आहे. आता एका चमच्यामध्ये मी 1 टेबलस्पून इतकं तेल गरम करून घेतले. त्यात आपल्याला घालून घ्यायचं आहे जिरं, मोहरी आणि हिंग. तुम्ही यामध्ये पांढरे तीळ किंवा कढीपत्तासुद्धा घालून घेऊ शकता. आता ही गरम गरम तयार केलेली फोडणी आपल्याला या अळूच्या वडीवरती घालून घ्यायची आहेत. तर गुजराती स्टाईलमध्ये जेव्हा अळूची वडी बनवतात ना तर तेव्हा ह्याच पद्धतीने बनवतात. आणि पहा, अगदी टेबलस्पून इतकं तेलाचा वापर करून आपली मस्त टेस्टी अळूची वडी इथे तयार झालेली आहे. तर तुम्ही सुद्धा कमी तेलाचा वापर करून अशी गुजराती स्टाईलमध्ये अळूची वडी नक्की ट्राय करा. व्हिडिओ आवडला तर एक लाईक, भरपूर शेअर करा तुमची मित्रमैत्रिणी आणि फॅमिलीसोबत. आणि आपल्या Hendre's Kitchen Marathi चॅनललाही सबस्क्राईब करा. तर चला पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत खात राहा, मस्त राहा आणि आनंदी राहा.